लाडकी बहीण योजना जून आणि जुलैचा हप्ता राहिलेला आहे आणि ऑगस्टचा हप्ता सरकार देत आहे, असं बऱ्याच बहिणींसोबत असं झालेलं आहे. त्या बहिणींची comment आलेली आहे आणि वोटिंग पोलमध्ये सुद्धा बऱ्याच बहिणींनी असे रिप्लाय केलेले आहेत की आम्हाला जून जुलैचा हप्ता आला नाही पण ऑगस्टचा हप्ता आला. तर तुम्हीसुद्धा अशामध्ये आहेत का? तर तुम्ही comment करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कोणत्या गावातून आहात आणि तुमचा जून जुलैचा हप्ता राहिलेला आहे पण तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळाला, असं जर असेल तर आठवणीने सर्व बहिणी कृपया करून comment करा. म्हणजे काय, तर आपल्याला हे सर्व अपडेट सरकारपर्यंत पोहोचवायचे आहे आणि जून आणि जुलैचा हप्ता सरकारला द्यावाच लागणार आहे. याबद्दल आपण अभियान चालू केलेले आहेत आणि त्या अभियानामध्ये सगळ्या बहिणी सामील व्हा, सगळ्या बहिणी सपोर्ट करा, साथ द्या, मला पूर्ण सगळ्या बहिणी सहकार्य करा, कारण की जून आणि जुलैचा हप्ता 2 हप्ते म्हणजे 3000 रुपये सरकारला द्यावेच लागणार आहे. सर्व पात्र बहिणींना सरकारने हे पैसे दिलेच पाहिजे.